हे दाढी फोडलेली आहे तिथे सर्व. तिथे मला एक कालू आणि बालू, नाही नाही दोन्ही पण कालू आहेत. दोघं जण दिसले तर मजा करतायत ते. दोघं जण भाऊ आहेत, एकाचं नाव जॉनी असेल, एकाचं नाव जॉकी असेल. काय उदालतायत बघा यार. चायला पाहिले मला कोण. You Kalu you you you. हा बघ, हा लगेच सेफ्टीने इशारा केला की भाई हा चांगला आहे. ते धुरल्यात जाईल कोण पुढे यार. काय रे धुरल्यात काय करता होय? You you Kalu you. तो तो तिच्या आईला त्यांची मस्ती यार, चिल करण्याची पद्धत बघा. म्हणजे भाई खतरनाक खतरनाक, म्हणजे आयुष्याचं ते सार्थक करतायत. You you पाटलाक धरली तर पळतील ते. You Kalu you. खतरनाक यार, आला बोलवलं. अरे त्या आईला मला वाटलं आला काय. You you you. हा काका, हा आता काय करणार? कुठे गेला होता? वाड्याशी वाड्याशी गेला होता? हा आयला मस्त मजा मारतात ना यार. ना जिंदगी की टेन्शन, ना जिंदगी की भागदौड, ना मुंबई लोकल की टेन्शन. गावाला मस्त मजा मारतायत ना. आई कुठे आहे त्यांची काय माहित. हा ती बघ, आई पण दिसली त्यांची. यो खूप लांब आहे तिकडे, काली आहे पूर्ण, म्हणजे कालू तीच आई असणार शंभर टक्का. ही दोनच पिल्लं, बाकी गेली कुठे काय माहित. जवळ जातो हा, एकदम पटकन बघूया काय करतात. You Kalu you. हा चांगला आहे, मायाला वाटतोय. You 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 तुझ्या मायच्या मारची. यू आता इथं बसणार बस तुझ्या मारे. थांब थांब तिच्या जाऊ दे, चला बाय. ॲक्च्युली तिथं कुठं मसनावड्यात की जातोस. ॲक्च्युली ॲक्च्युली आम्ही गेलो होतो बिया ना, तर या बिया आणल्यात आम्ही, मी आणि माझ्या मम्मीने. तर ती व्हिडिओ दुसरी आहे, ह्याच्या अगोदर अपलोड करेन. सो ती व्हिडिओ बघा, आवडेल तुम्हाला. त्याच्यानंतर मग ही अपलोड करतोय. सो अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. Bye bye.